एका शेतकऱ्याने काय केलेलं आहे पहा. शेतकरी म्हणजे कष्ट आणि मातीचं नातं. ही घटना आहे विजयची. आपल्यासारखाच एक साधा प्रामाणिक शेतकरी होता. रोजच्या सारखा तो आपल्या शेतात नांगरणी करत होता. परंतु या घटनेत काय घडलेलं आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. त्याला वाटलं आजचा दिवसही इतर दिवसांसारखाच असेल, पण त्याच्या नशिबात आज काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. नियती त्याच्या आयुष्यात एक असं दार उघडणार होती ज्याच्या आत करोडो रुपयांची संपत्ती दडलेली होती. देशाच्या इतिहासातल्या सगळ्यात मोठ्या खजिन्याला त्याला गवसणार होता. अचानक ट्रॅक्टरचा वेग थांबला. विजय खाली उतरला. पाहतो तर काय, एक मोठं काळं भांड दिसलं. हंड्याच्या आकाराचं. त्याने हातानेच तो हंडा हलवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या शेजारी माती काढली, पण तो हंडा इतका जड होता की त्याला एक इंचही हलेना. विजयच्या डोक्यात अनेक विचार येत होते. त्याला वाटलं हंडा साधा नाही, यात काहीतरी मौल्यवान वस्तू असणार. त्याला एकंदरीत परिस्थिती सर्व लक्षात आली. शेजारच्या शेतामध्ये लोक काम करत होते आणि लोक देखील त्याच्याकडे लक्ष देऊ शकत होते, म्हणून त्याने कोणाला आवाज दिला नाही. अगदी शांततेत शांत डोक्याने त्याने विचार केला आणि त्यानंतर विजयने तात्काळ एक निर्णय घेतला. या हंड्याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला ट्रॅक्टरची मदत घ्यावी लागेल. त्याने ट्रॅक्टरला दोरी बांधली आणि हंडा बाहेर काढला. हंडा खूप जड होता. आजूबाजूला कोणीच नव्हतं. लोक होते पण लक्ष कोणाचं नव्हतं. हे पाहून त्याने हंडा एका जुन्या गोनफाटाने झाकला आणि सरळ घरी नेला. त्याला गावातल्या कोणालाही कळू द्यायचं नव्हतं. शांतपणे घरी पोहोचून त्याने तो हंडा त्याच्या घरातल्या एका बंद खोलीत लपवून ठेवला, जिथे धान्याची पोती होती आणि कापूस देखील होता. तर त्याने त्या पाठीमागे तो हंडा लपवला. आता विजयने हंडा लपवला होता, पण त्याच्या चेहऱ्यावरची चिंता लपली नव्हती. त्याच्या डोक्यात अनेक विचार येत होते. त्याला वाटत होतं, कोणाला जर समजलं तर पुढे काय होईल? हा खजिना सरकारने जप्त केला तर काय होईल? मग पुढे या घटनेमध्ये काय झालेलं आहे ते पहा. त्याची बायको राधा त्याला पाहते आणि तिला काहीतरी वेगळंच जाणवते, पण तो काही सांगत नाही. ती त्याला विचारत राहते, तुम्ही शेतातून आल्यापासून खूप चिंतेत आहात. तुम्ही नेमकं त्या खोलीमध्ये असं काय ठेवलेलं आहे की ज्यामुळे तुम्ही आम्हाला तिथे जाऊ देत नाही? तो म्हणाला, काहीच नाही. रात्री जेवण झालं. जेवण झाल्यानंतर राधाने त्याला पुन्हा एकदा विचारलं, अहो आज काय झालंय तुम्हाला? दिवसभर इतके शांत, टेन्शनमध्ये काय आहात तुम्ही? त्या घरामध्ये नेमकं असं काय ठेवलंय? विजयने लपवण्याचा खूप प्रयत्न केला, पण राधाने त्याला सोडलं नाही. शेवटी विजयने तिला त्या पडक्या खोलीत घेऊन गेला आणि तो हंडा दाखवला. राधाचे डोळे विस्फारले आणि ती त्या हंड्याकडे बघू लागली. आश्चर्यचकित होऊन यात नक्की काय खूप धन असेल असे विचारत तिच्या मनात अनेक प्रश्न आले. विजयने तिला शांत केलं. आता याबद्दल कुणाला सांगू नकोस, योग्य वेळ आल्यावर पाहून विचार करूया, तो म्हणाला. पण राधाच्या पोटात हे रहस्य जास्त राहिलं नव्हतं.
राधाने तिच्या शेजारच्या मैत्रिणीला म्हणजे पारूला सांगितलं. पारूने तिच्या दुसऱ्या मैत्रिणीला आणि पाहता पाहता गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. गावात सगळीकडे विजय आणि त्याच्या हंड्याची चर्चा सुरू झाली. पण विजयला काही याची कल्पना नव्हती. लोक दबक्या आवाजात विजयच्या घरात हंडा आहे अशी चर्चा करायचे. विजयकडून चालला की गप्प बसायचे. विजय जवळ आला की दुसरा विषय बदलायचे. पण लोकांना त्याच्या घरात हंडा आहे हे माहिती होतं. आता तो हंडा इतका मोठा होता की जवळपास एक रूम त्याला पूर्ण लागत होती. आणि त्या हंड्यामध्ये काय असेल दररोज विजय विचार करायचा. त्याला भीती होती की जर हे माहिती बाहेर काढली आणि हंडा जप्त केला जाईल, आपल्याला काहीच मिळणार नाही. एके दिवशी विजय नेहमीप्रमाणे दाढी करायला गेला. दाढी करायला बसल्यानंतर त्याच्या पाठीमागे लोके हळू आवाजात बोलत होती. त्याच्या बोलण्यातून त्याला कळालं की विजयकडे गुप्तधनचा हंडा आहे असं ते गुपचूप आवाजात बोलत होती. आता पोलीस येतील, तहसीलदार येतील आणि प्रशासन येईल, हंडा जप्त करतील. पण विजयने केलं असं की ज्याची कल्पना कोणीच करू शकला नव्हता. मग असं या घटनेत काय घडलेलं आहे ते तुम्ही पहा. त्यांनी दाढीवाल्याला घाई करायला लावली, पटकन दाढी कर. तो गडबडीत घरी आला. त्याच्या डोक्यात विचार येत होते, आता काय करावं, हंडा फोडून त्यात काय बघावं की हंडा घेऊन इथून पळून जावं. त्याला काही समजत नव्हतं. विजयच्या मनात गोंधळ अजून संपला नव्हता. तो लोकचर्चा करू लागले होते. त्याला भीती वाटत होती की लोकांनी जर पोलिसांना सांगितलं तर आपल्याला अटक होईल, भरपूर गोंधळ सुरू होईल. रात्रभर त्याला काय झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी लवकर उठून तो शेतात काम करायला गेला. काम करत असताना लांबून पोलिसाची गाडी येताना दिसली. ती गाडी हळूहळू रस्त्याने येत होती. एक शेत ओलांडलं, दुसरं शेत ओलांडलं, तिसरं शेत ओलांडलं. हळूहळू गाडी त्याच्या शेतात येऊन थांबली. प्रत्येक शेताच्या कडेला थांबत होती. विजयच्या काळजात धडधड वाढली. दाढी करताना ऐकलेली कुजबूज त्याला आठवली. लोकांनी तक्रार तर केली असेल का? लोकांनी पोलिसांना सांगितलं असेल का? असे विचार त्याच्या मनात येऊ लागले. त्याची छाती धडधडत होती. पोलिसांची गाडी आता थेट त्याच्या घरासमोर येऊन थांबली. विजयच्या काळजाचं पाणी झालं. त्याला वाटलं आता आपला विषय संपला, आता काय करू, इथून पळून जाऊ का? तो विचार करू लागला. त्यानं पाहिलं की गाडीतून 4-5 पोलीस उतरले. त्याच्या घराच्या दिशेने येऊ लागले होते. प्रत्येक पावलाने त्याच्या हृदयाचे ठोके वाढत होते. पोलिसांनी घराला घेराव घातला. एक पोलिसांनी दरवाजा वाजवला. राधा बाहेर आली. पोलिसांनी तिच्याशी काही चर्चा केली. विजयला वाटलं पोलिसांनी तिला माझ्याबद्दल विचारलं असेल. आणि मग जे घडलं ते पाहून विजयचे हातपाय गळाले. राधाने पोलिसांशी बोलताना त्याच्या ट्रॅक्टरकडे हात करून काहीतरी दाखवलं. विजयला वाटलं माझ्या बायकोने पोलिसांना हंड्याबद्दल सांगून दिलेलं आहे आणि अक्षरशः तो लटपट कापू लागला. मग त्याला चक्कर आल्यासारखं झालं होतं. काही सेकंदात एक गोष्ट घडली. तो हळूहळू लपत लपत त्या ठिकाणी त्याच्या घराच्या दिशेने निघाला होता. त्याला वाटलं आता पोलिसांसमोर जाऊन आपला गुन्हा कबूल करावा, पण पुढे जाऊन परत त्याच ठिकाणी तो झाडामागे लपला. आता पोलीस ट्रॅक्टरच्या दिशेने चालू लागले होते. मग या घटनेत पुढे काय घडलं? ट्रॅक्टरजवळ पोलीस आले, पण तेथून ते पुढे निघून गेले.
मग पोलीस निघून गेल्यानंतर विजयने हळूच झाडामागून निघून आपल्या घराकडे धाव घेतली. त्याने राधाला दरवाजा उघडण्यास सांगितलं. राधा, काय झालं? पोलीस का आले होते? तेव्हा राधाने त्यांना सांगितले, गावात एक चोर पळाला आहे आणि तो याच दिशेने आला आहे. आणि मग विजयला पोलिसांची भीती वाटून आता राहिली नाही. मग त्या क्षणी मनात दाढीवाल्याच्या दुकानात ऐकलेली ती गोष्ट आठवली. लोकांनी केलेली कुजबूज त्याच्या कानावर पडली होती. गुप्तधनाचं रक्षण करणारा एक राक्षस असतो आणि बळी दिल्याशिवाय तो शांत होत नाही. आणि कोणी जरी बळी न देता ते धन जर मिळालं तर त्याच्या घराचं वाटोळं होतं. आता त्या विजयच्या मनात हे अंधश्रद्धेची पाल चुकचुकली. मग त्याने अखेर पोलिसांना या धनाबद्दल सांगण्याचा निर्णय घेतला. परंतु राधा नको म्हणत होती तरीसुद्धा मग त्याने तो धाडसी निर्णय घेतला. मग सरकारने खूपच त्याचं कौतुक केलं. सरकारच्या नियमानुसार विजयला या संपत्तीच्या 5 ते 10% बक्षीस मिळणार होतं. पण खरं बक्षीस त्याला तेव्हाच मिळालं होतं जेव्हा त्याने प्रामाणिकपणाची निवड केली. त्याच्या या निर्णयामुळे फक्त त्यालाच नाही तर आपल्याला जी सगळ्यात मोठी शिकवण मिळाली आहे म्हणजे गुप्तधनाचा हंडा मिळाला. पण विजय एका रात्रीत करोडपती होण्याऐवजी एक प्रामाणिक माणूस राहिला आणि याच प्रामाणिकपणाचं फळ त्याला मिळालं. तो हंडा आणि त्यातील नाणी पुरातत्व विभागाकडे पाठवण्यात येणार होती, जिथे त्याच्या ऐतिहासिक वारसाचा वारस शोधला जाणार होता. पण एक शेतकरी अगदी प्रामाणिकपणे वागला या घटनेतून समोर आलं. या घटनेविषयी मग तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. इथे दुसरा व्यक्ती असता तर त्याने ते असं केलं नसतं, परंतु त्या प्रामाणिक शेतकऱ्याने असं केल्यामुळे संपूर्ण देश आज त्याचं कौतुक करत आहे. अशी घटना संपूर्ण घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.